एकदा एका जंगलात एक मोठा उंदीर राहत होता. तो फारच खोडकर होता. कधी झाडं हलवायचा, कधी फळं पाडायचा आणि इतर प्राण्यांना त्रास द्यायचा. सगळे प्राणी त्याला खूप घाबरायचे. एके दिवशी तो उंदीर एका साधूंच्या आश्रमात गेला आणि तिथेही खोड्या करू लागला. साधूंना खूप राग आला आणि त्यांनी उंदीराला शाप दिला, तू आता गणपती बाप्पांचे वाहन होशील. उंदीर मामा घाबरला आणि गणपती बाप्पांकडे गेला. त्याने हात जोडून माफी मागितली. Ganpati bappa खूप प्रेमळ होते. त्यांनी उंदीर मामाला माफ केलं आणि आपलं वाहन बनवलं. आता उंदीर मामा खूप चांगला झाला. तो गणपती बाप्पाला घेऊन सगळीकडे फिरतो. जिथे Ganpati bappa तिथे उंदीर मामा. शिकवण: खोड्या करणे चांगलं नाही, पण चूक झालीच तर माफी मागितली पाहिजे आणि चांगलं वागल्यावर सर्वजण आपल्याला परत प्रेम देतात.